हदगाव येथून माहिती. सध्यास्थितीत बांगलादेशात हिंदू साधू, संत, नागरिक, मंदिर व संस्थांवर अमानुष अन्याय अत्याचार सुरू आहेत. त्याविरोधात सकल हिंदू समाज हदगावच्या वतीने परमपूज्य योगीराज बाबा, परमपूज्य शिवचैतन्य बापू, चंद्रकांत पवार, बाळा माळोदे यांचे नेतृत्वात मंगळवार रोजी भव्य आक्रोश मोर्चा हदगाव तहसील कार्यालयावर काढण्यात आला होता. 10 डिसेंबर हा जागतिक मानवाधिकार दिवस. या दिवसाचे औचित्य साधून बांगलादेशात हिंदूवर सुरू असलेले अन्याय अत्याचाराचा जागतिक मानवाधिकार आयोगाने दखल घ्यावी, तसेच हिंदूवरील हल्ले तात्काळ थांबावेत या हेतूने सदर आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात परमपूज्य योगीराज बाबा, परमपूज्य शिवचैतन्य बापू, चंद्रकांत पवार, बाळा माळोदे, सुरेश सारडा, भास्कर वानखेडे, पंजाबराव देशमुख, बालाजी चिंचोलकर, अनिल माळोदे, शैलेश महाजन, शुभम शिंदे, अविनाश शहाणे, दयानंद देशमुख, अरुण मिटकरी, गणेश पवार, शिवाजी जाधव, राहुल भोळे, विजय डुरके, गजानन जैन, प्रथमेश कोले यांच्यासह असंख्य हिंदू बांधवांनी सहभाग घेतला होता. आक्रोश मोर्चाच्या वेळी भारत माता की जय, वंदे मातरम व बांगलादेशाचा निषेध करणाऱ्या घोषणांनी हदगाव शहर दणाणून गेले होते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेले निवेदन तहसीलदार कार्यालयातील शासकीय प्रतिनिधी स्वीकारले. यावेळी पोलीस निरीक्षक राजेश पुरी यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवल्याचे दिसून आले.
बचेंगे तो एक रहेंगे तो सब रहेंगे।